जुन्नर तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. जुन्नर कोर्टजवळ एका वृद्धाच्या डोक्यात वडाच्या झाडाची फांदी पडून मृत्यू झालाय. प्राथमिक माहितीच्या आधारे इसम नामे चंद्रकांत किसन हांडे, वय वर्ष पंचावन्न, राहणार उमरज नंबर दोन हे जुन्नर कोर्टमध्ये केससाठी आले होते. तदनंतर झाडाच्या सावलीला विश्राम करत असताना झाडाची फांदी त्यांच्या डोक्यात पडली आणि त्यांचा उपचार दरम्यान मृत्यू झालाय. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.